हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी यमी यमी आईस कॅन्डीज बनवलेली आहे. पूर्वी शाळेच्या बाहेर आपल्याला आईस कॅन्डी किंवा आईस गोला खायला मिळत असे, पण आता तो काळानुसार लुप्त झालेला आहे. तर आज आपण आईस कॅन्डी कशी घरी बनवली जाते ते बघणार आहोत. तुम्हाला याचा फुल व्हिडिओ, रेसिपी व्हिडिओ जर बघायचा असेल तर कविता's किचन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल रेसिपी व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यमी यमी आईस कॅन्डी खायची मजाच वेगळी असते आणि एकदम सोप्या सोप्या पद्धतीने आईस कॅन्डी घरी कशी बनवली जाते ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देत आहे, तर तुम्ही फुल रेसिपी व्हिडिओ नक्की बघा. आईस कॅन्डी तयार झाल्यानंतर खूप भारी दिसत आहे आणि खाल्ल्यानंतर टेस्टसुद्धा खूप भारी लागत होती. तर तुम्हालासुद्धा आईस कॅन्डी बनवायची असेल आणि आपल्या मुलांना खाऊ घालायची असेल तर एकदा आईस कॅन्डी तुम्ही जरूर बनवा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. सो तुम्हाला आईस कॅन्डी बनवायची असेल तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि आईस कॅन्डीचा आस्वाद घ्या. बाय.